गत महिन्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा राजीनामा दिलेले पोहरादेवी येथील महंत सुनील महाराज राठोड यांचा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये जाहीर प्रवेश झाला. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांनी पोहरादेवी येथे शंखनाद सभेला संबोधित केलं. महंत सुनील महाराज यांच्या भाजप प्रवेशानं कारंजा विधानसभा आणि बहुधा राज्यांमध्ये महायुतीची ताकद वाढली असल्याचं म्हटलं जात आहे.
आज एक नवीन सामाजिक आणि राजकीय प्रवासाची सुरुवात प पवित्र काशी पोहरादेवीपासून होत आहे. कारण यापूर्वी मी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेमध्ये मागे जेव्हा शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली आणि तेरा खासदार आणि चाळीस आमदार जेव्हा माननीय उद्धव साहेबांना सोडून गेले, त्यावेळी अतिशय कठीण प्रसंगामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याची सुरुवात ही सेवालाल महाराजांचा वंशज महंत सुनील महाराज यांच्यापासून झाली. लोकसभेदरम्यान मला असं शब्द दिलं होतं की विधानसभेमध्ये तुमचं आणि बंजारा समाजाच्या प्रतिनिधीचं विधानसभेकरिता विचार करू. तसेच भारतीय जनता पार्टीनी सुद्धा लोकसभेपूर्वीच मला निमंत्रण दिलं होतं, पण माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्यावर विश्वास असल्यामुळे समाजाला न्याय देतील, समाजाच्या उमेदवारांना ते प्रतिनिधित्व देतील किंवा उमेदवारी देतील या उद्देशाने विधानसभेपर्यंत मी शिवसेनेमध्ये होतो. परंतु शिवसेनेने माझंच नाही तर संपूर्ण बंजारा समाजाचा भ्रमनिरास केला. आणि आपण जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीने जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीला मान आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या गादीला मान आहे, तसंच बंजारा समाजामध्ये संपूर्ण देशामध्ये संत सेवालाल महाराज, संत बामणलाल महाराज, संत रामराव महाराज यांच्या गादीला मान आहे. आणि या गादीचं सन्मान म्हणून सन्माननीय बाबूसिंग महाराज यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली. आणि बंजारा समाजाचे जे प्रश्न आहे, गोर बंजारा टांडा लबा लबाना टांडा समृद्धी योजना, क्रिमिलेयरचा विषय, गोर बंजारा कल्याण बोर्ड, गोर बंजारा साहित्य अकादमी, बंजारा समाजाचे जे महत्त्वाचे विषय आहे हे सगळ्या विषयावर मा भारतीय जनता पार्टीने बंजारा समाजाला न्याय दिला.
पंढरपूरहून पंजाबमधील घुमानकडे निघालेला संत नामदेव महाराजांचा सायकलवारी सोहळा पुणे जिल्ह्यात दाखल झाला.
संत नामदेव महाराजांची वस्त्र समाधी असलेल्या पंजाबमधील घुमान येथे हा सायकलवारी सोहळा मागील तीन वर्षांपासून केला जातोय. या सोहळ्याचे हे चौथं वर्ष आहे. संत नामदेव महाराजांनी उत्तर भारतात जाऊन भागवत धर्माचा प्रचार केला, शांती, समता आणि बंधुत्व यांचा प्रसार केला. त्याच शांती, समता आणि बंधुत्वाचा प्रसार या विज्ञान युगात सुद्धा व्हावा म्हणून हा पालखी सोहळा आयोजित करण्यात येत असल्याचं या पालखी सोहळ्याचे आयोजक सूर्यकांत भिसे यांनी म्हटलं. शंभर सायकलस्वार, पन्नास वारकरी आणि सेवेकरी या वारीमध्ये सहभागी झाले. तेवीसशे किलोमीटरचा प्रवास करून हा सोहळा पंजाबमध्ये पोहोचणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, हरियाणा आणि पंजाब असे चार राज्यातून ही सायकल वारी जाते. दरम्यान आज सकाळी दहा वाजता नामदेव महाराजांच्या पादुकांना नीरा येथे नीरा नदीच्या काठावर असलेल्या दत्त घाटावर नीरा स्नान घालण्यात आलं.
संत शिरोमणी नामदेव महाराज यांनी वयाच्या साठाव्या वर्षी पंढरपूर ते घुमान असा प्रवास केला. प्रवास करत असताना ते पंढरपूर निघाले, सासवडला आले, सोपान काकांचं दर्शन घेतलं. सोपान काकांच्या दर्शनानंतर ते आळंदीला गेले, माऊलींचं दर्शन घेतलं. तिथून त्र्यंबकेश्वरचा प्रवास केला. त्र्यंबकेश्वरला नाथांचं दर्शन घेऊन ते गुजरातमध्ये द्वारकेला गेले आणि त्याच प्रवासानं ते पुष्कर मार्गे घुमानला पंजाबला गेले. उत्तर भारतामध्ये भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी नामदेव महाराजांनी जवळपास अठरा ते वीस वर्ष त्या ठिकाणी वास्तव्य केलं. या संत शिरोमणी नामदेव महाराजांचं कार्य हे जगाविख्यात आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये नाम संतांचं कार्य हे जे शांती, समता आणि बंधुता हा जो भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार आहे, हा प्रचार आणि प्रसार अलीकडच्या विज्ञान युगामध्ये सुद्धा व्हावा या दृष्टीनं पालखी सोहळा पत्रकार संघ, भागवत धर्म प्रसारक मंडळ, नामदेव समाज उन्नती परिषद आणि समस्त नामदेव शिंपी समाजाच्या वतीनं गेली तीन वर्ष हा पंढरपूर ते घुमान सायकल यात्रा आम्ही सुरू केलेली आहे.
पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कोणालाच माहीत नव्हतं. मी झोपेत होते. सदानंद सुळे यांनी मला उठवलं आणि सांगितलं की टीव्ही पहा, काय सुरू आहे ते बघा. पहाटेच्या शपथविधी संदर्भात अजित पवार यांनी गौप्यस्फोट केला होता. त्यात त्यांनी सांगितलं होतं की दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अमित शहा, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, प्रफुल्ल पटेल यांचे एका उद्योगपती यांच्या घरी बैठक झाली आणि त्यानंतर अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सत्ता स्थापन केली होती, असा गौप्यस्फोट केला होता आणि त्यावर सुप्रिया सुळे यांनी आपली आता प्रतिक्रिया दिली आहे.
एक तर या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारायला लागेल, कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते, रीड माय लिप्स, अशी कुठलीही मीटिंग झाली याची माहिती मला नाही, ती झाली का नाही हे मला माहिती नाही.
माईक खाली करा. माईक दाखवते.
पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं, हे मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, मी झोपले होते, सदानंद सुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टीव्हीवर, जरा टीव्ही लावा. त्याच्यामुळे मला या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला या कुठल्याही मीटिंगबद्दल काही माहिती नाही, पहाटेच्या शपथविधीबद्दलही माहिती नाही. त्याच्यामुळे या सगळ्या पक्ष याची मीटिंग झाली का नाही, कुठे झाली, काय झाली, या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल. आम्ही कसं देणार? आम्हाला माहितीच नाही तर आम्ही उत्तर कुठून देणार?
पालघरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत असलेल्या बॅगा तपासण्यात आल्या. पालघरच्या कोलवडे पोलीस परेड ग्राउंडवरील हेलिपॅडवर मुख्यमंत्र्यांच्या बॅगा तपासण्यात आल्या. निवडणूक आयोगाकडून मुख्यमंत्र्यांच्या बॅगांची तपासणी करण्यात आली. पालघरच्या कोळगाव येथील हेलिपॅडवर उतरताच मुख्यमंत्र्यांसोबत असलेल्या बॅगांची तपासणी करण्यात आली. इंदापूर तालुक्यातील लाखेवाडीच्या सभेतून माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी थेट अजित पवारांना इशारा दिला. माझ्या मागे चार जण आहेत की इंदापूर तालुका हे तेवीस तारखेला दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि असा विजय मिळवून दाखवू की यांच्या डोक्यात जी सत्ता शिरली आहे, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि पुन्हा सत्तेतून पैसा हा उतरवावा लागेल, अन्यथा लोकशाही जिवंत राहणार नाही, असं हर्षवर्धन पाटलांनी म्हटलं.
एक नेता आला परवा निमगाव केतकीला, अजितदादा पवार, नाव घेऊन सांगतो मी, काय म्हणला ते म्हणाले आता हर्षवर्धन पाटलाकडे फक्त चारच माणसं राहिली, एक हर्षवर्धन पाटील, त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा आणि त्यांची मुलगी. आणि गमतीने काय म्हणलं, त्यातलं कोणी फोडू नका म्हणजे चार तरी त्यांच्यापाशी राहू द्या म्हणजे. मला अजित पवारला ह्या निमित्तानं इशारा द्यायचा आहे, हर्षवर्धन पाटलाच्या मागे चार आहेत का इंदापूर तालुका हा तेवीस तारखेला दाखवल्याशिवाय राहणार नाही. आम्हालाही बोलता येतं सांगतो, तुमच्या मागे किती तर आम्हाला माहित नाही काय सांगा. म्हणतो इंदापूरला आले फॉर्म भरायला का काहीतरी ती सभेला सांगतो, आणि काय शब्द उच्चारला माझ्याबद्दल आम्ही काढू शकत नाही हा शब्द सांगा मला तुम्ही, त्याचंही उत्तर द्यायचे आपल्याला सांगतो हा, आणि देणार उत्तर इंदापूर तालुक्यातली स्वाभिमानी जनता. उद्याच्या या तेवीस तारखेला असा विजय मिळवला आपण सांगतो की ह्यांच्या सगळ्यांच्या डोक्यामध्ये जी सत्ता शिरलेली आहे ना, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता आणि पुन्हा सत्तेतून पैसा, हे उतरावं लागेल आपल्याला खाली. लाखेवाडीकरांच्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे, जर ह्या प्रवृत्ती जर आपण आज नाही रोखल्या तर ह्या तालुक्यामध्ये लोकशाही जिवंत राहणार नाही.
राज्यात एका बाजूला विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे, यासाठी पोलिसांकडून शासकीय यंत्रणा रात्रंदिवस काम करते आहे. असं असताना दुसऱ्या बाजूला पोलीस व्यस्त असल्याचा फायदा आता काही लुटारू टोळी घेताना बघायला मिळते. कोल्हापुरात अशीच एक धक्कादायक घटना समोर आली. निवडणुकीच्या निमित्तानं जिल्ह्यात प्रवेशद्वारावर निवडणूक आयोगाकडून तपासणी पथक उभे करण्यात आलं आणि याचाच फायदा घेत एका लुटारू टोळीनं शासनाच्या तपासणी पथकाकडून सुरू असलेल्या तपासणीची हुबेहूब नक्कल करून शासनाच्या तपासणी नाक्याच्या आधीच काही अंतरावरच बोगस पथकानं एका व्यावसायिकाची पंचवीस लाख पन्नास हजारांची रोकड लंपास केली आहे. हा प्रकार मंगळवारी दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे पुणे बंगळुरू महामार्गाजवळ असलेल्या तावडे हॉटेल उड्डाणपुलाजवळ घडला. यामुळे पोलीस दलात आता एकच खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच पोलिसांच्या पाच पथकांनी संशयितांचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. ज्यांना पवार साहेबांनी सर्व काही दिलं ते माझ्या विरोधात आहेत, पण ज्यांना काही दिलं नाही ती माणसं आपल्या पक्षात प्रवेश करतायत. ज्यांना सर्व काही देऊन सुद्धा ही माणसं पवार साहेबांच्या विरोधात काम करतायत. एखादं नेतृत्व अडचणीत आलं की त्यांना सोडून जायचं आणि आपला स्वार्थ कसा साधेल असा एक प्रवर्ग राज्यात निर्माण होतोय. पण असं किती जरी गद्दार पवार साहेबांना सोडून गेले तरी जोपर्यंत या महाराष्ट्रातील सामान्य जनता पवार साहेबांच्या मागे उभी आहे तोपर्यंत राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास व्यक्त करत माजी मंत्री हर्षवर्धन पाटलांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांसह इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्यावर निशाणा साधला.
तर आपल्या तालुक्यामध्ये माझ्या विरोधामध्ये दोन उमेदवार आहेत. ते कोण आहेत? ज्यांना पवार साहेबांनी सगळं दिलं ते माझ्या विरोधात उभं राहिले, आणि ज्यांना पवार साहेबांना काही देता आलं नाही ते सगळे आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतायत लोक. फरक लक्षात घ्या, फरक म्हणजे सामान्य कार्यकर्ते किती प्रामाणिक आहेत, सामान्य मतदार किती प्रामाणिक आहे. तो बिचारा तत्वाने लढतो, निष्ठेने मागे राहतो, आणि ह्यांना सगळं देऊन सुद्धा आज ही माणसं पवार साहेबांच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी काम करतायत. कोणीतरी मगाशी गद्दारी शब्द उल्लेख केला, मला वाटतं आपणच बोलला. खरंय, एखादा नेतृत्व अडचणीत आलं तर त्याला सोडून द्यायचं, त्यांना बाजूला करायचं आणि आपला स्वार्थ कसा साधेल अशी एक प्रवृत्ती करणारा एक वर्ग आता या राज्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये तयार व्हायला लागलेला.
पण त्यांना माहित नाही की असे किती जरी गद्दार सोडून गेले पवार साहेबाला, जोपर्यंत ह्या महाराष्ट्रातली सामान्य जनता ही पवार साहेबांच्या मागे आहे तोपर्यंत ह्या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो.